मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी महिलेला ई के वाय सी करणं आता बंधनकारक करण्यात आलं आहे. लाडकी बहीण योजनेचा वापर करणारे नियमांची पायमल्ली करीत असल्याचं समोर आल्यानंतर प्रक्रिया अधिक कडक करण्यात आली. प्रत्येक लाभार्थी महिलेला ई के वाय सी करण्याचं अनिवार्य करण्यात आलं आहे आणि या ई के वाय ई के वाय सीसाठी दोन महिन्यांचा अवधी देण्यात आला आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एकवीस सप्टेंबरला चार्ट फ्लो शेअर केला असून ई के वाय सी करण्याची प्रत्येक स्टेप सविस्तरपणे सांगितली आहे. दरम्यान तरीही अनेक महिला लाभार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. यंदा ई के वाय सी दरम्यान पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक अनिवार्य करण्यात आला आहे, म्हणजे आधार क्रमांक मागण्यात आला आहे. हा आधार क्रमांक टाकल्यानंतर मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून ई के वाय सीची पुढची स्टेप पूर्ण होणार आहे. दरम्यान याबाबत अनेकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी दरम्यान येणाऱ्या अडचणी आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत आणि त्यावर कोणता उपाय आहे ते देखील पाहूया. अनेक महिलांच्या मोबाईलवर ओ टी पीच येत नाही किंवा साईटवर लॉग इन करण्यात अडचणी येत असेल तर अशा महिलांनी नेमकं काय करावं? तर सुरुवातीला आपला वायफाय किंवा नेटवर्क चेक करून घ्यावं. चांगलं नेटवर्क असेल अशा ठिकाणी ई के वाय सी करावी. दुसरी बाब म्हणजे सध्या लाखोंमध्ये लाभार्थी महिला Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करत आहेत. परिणामी या संकेतस्थळावरील लोड वाढला आहे, त्यामुळे वारंवार एरर येत आहे. रात्रीच्या वेळी लाभार्थी महिला त्यांच्या घरी लॉग इन करून तपासू शकतात. दुसरी म्हणजे ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर सबमिट केलं पण त्यात पुन्हा काही दुरुस्ती करायची असेल तर ती कशी करता येईल? ई के वाय सीचा फॉर्म एकदा सबमिट केल्यानंतर त्यात पुन्हा एडिट होत नसल्याचं दिसत आहे. यावर राज्य सरकारी पातळीवर चाचपणी देखील सुरू आहे. हा बदल स्थानिक पातळीवर अंगणवाडी सेविकांकडे द्यावा की त्यात तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महत्त्वाचे बदल करावेत याबाबत सरकारी पातळीवर विचार विनिमय सुरू आहे. ज्या महिलांचे पती आणि वडिलांचं निधन झालं असेल अशा महिलांनी कोणाच्या आधार कार्डवरील नंबर टाकावा किंवा ज्या महिलेने घटस्फोट घेतला असेल किंवा ज्या महिलेने ज्या महिलेच्या पतीचं निधन झालं असेल, या महिलेने वडील या महिलेचे जर वडील देखील हयात नसतील तर अशा महिलांनी कोणाचा आधार कार्डचा क्रमांक ई के वाय सी दरम्यान टाकावा? अशा महिलांनी ई के वाय सी कशी पूर्ण करावी? अनेक महिलांकडून अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र अशा परिस्थितीत अशा महिलांनी काही वेळ वाट अशा महिलांनी काही वेळ वाट पाहावी. महिला आणि बालकल्याण विभागातर्फे याबाबत चाचपणी केली जात आहे. अशा तांत्रिक गोष्टी सोडवण्यासाठी आणखी काही केलं जाऊ शकतं याचा शोध घेतला जात आहे. त्यामुळे महिलांना फार संभ्रमात पडण्याची गरज नाही. त्यांनी आणखी काही दिवस वाट पाहावी. तेवीस सप्टेंबरनंतर राज्य सरकारकडून यावर उपाययोजना सुचवली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.